आधी म्हटले योगायोगाने भेट झाली, नंतर म्हटले चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमच्या दोघांमध्ये मध्यस्थी करण्याची भूमिका बजावली. सुरुवातीला म्हटले अर्धा तास भेटलो, बावनकुळे म्हणतात नाही चार साडेचार तास भेटले. नंतर म्हणतात आम्ही भेटलो ही बातमी लीक कोणी केली? अहो सुरेश धस साहेब, जर तुम्ही प्रत्येकाचा सातबारा बाहेर काढत असाल, कोणाचे किती ढंपर आहे, कोणता पोलीस कुणाचा आहे, कोण कुणाला टीप देतो, कुणाच्या बैठका मुंडेंच्या घरी होतात, या सगळ्या माहिती जर तुम्ही देऊ शकतात तर तुमची टीप लोक देणार नाहीत का? असो, नेमकं घडलंय काय घडलंय काय हे सगळ्यांनाच माहिती आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली. ही भेट एकदा झाली असती तर ठीक होतं, पण ही भेट तब्बल दोनदा झाली. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपूर्वी सुरेश धस आणि धनंजय मुंडे भेटले होते, पण ही माहिती सुरेश धस यांना बाहेर सांगावी वाटली नाही. जर डाळमध्ये काही काळं नव्हतंच तर मग सांगायला हरकत काय होती? मात्र तसं सुरेश धस यांनी केलं नाही. काल ते म्हणतात मी धनंजय मुंडेंना भेटलो, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेटलो, पण ही बातमी लीक केली कोणी? जर तुम्ही तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेटले होते तर जगजाहीर सांगायचं होतं, मी आज धनंजय मुंडेंच्या भेटीला जाणार आहे, मला त्यांच्या तब्येतीची खूप काळजी वाटते आणि म्हणून मी त्यांना भेटणार आहे. वाल्मिक कराड, संतोष देशमुख हत्या, खंडणी, त्यानंतर घडलेला ड्रामा, सगळं जर स्क्रिप्टेड होतं तर सुरेश धस साहेब हे स्क्रिप्टरायटर तुम्ही आहात का असाही प्रश्न तयार करावा लागतो. कारण म्हणजे आज जे तुम्ही सांगताय
असं आहे की सामान्य माणूस तुम्ही जे लढा लढत होता तुमच्यासोबत उभा राहिला, खंबीरपणे उभा राहिला, मात्र एकीकडे तुम्ही रस्त्यावरती लढाई करत असताना दोन दोन वेळा भेटी घेता, हे सामान्य माणसाच्या मनामध्ये शंका उपस्थित करणारं नाही का?
दोन वेळा मी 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 एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. मी दोन वेळा भेटलेलो नाही. तर मला प्रदेशाध्यक्षांनी बोलावलं होतं, मी तिथं गेलो, ते अचानक तिथं आलते, त्यांचं काहीतरी काम असेल. आल्याच्या नंतर समोरासमोर बसा म्हणले, बसलो.
की मी चार साडेचार तास भेटलोच नाही, चंद्रशेखर बावनकुळे सांगतात ती माहिती चुकीची आहे, मी धनंजय मुंडेंना भेटलो पण तब्येतीसाठी भेटलो, अगोदर चार साडेचार तास जेवणाच्या वेळी भेटलो, पण जेवायला बोलवलं होतं आणि योगायोगाने धनंजय मुंडे तिथे आले. जे तुम्ही सांगतायत ते उभा महाराष्ट्र बघतोय, कारण गेल्या सत्तर दिवसांपासून याच महाराष्ट्राला तुम्ही बीड पॅटर्न सांगत होता, बीडमध्ये कुठे काय घडतंय हे सांगत होता. डाऊट तर तेव्हाच तयार झाला होता ज्यावेळी तुमची पोलिसांबाबत भाषा वेगळी झालेली होती. आम्हाला आठवतंय तुम्ही म्हटले होते पोलिसांना आता फार अडकवण्यात अर्थ नाहीये, वरिष्ठांनी त्यांची कान उघडणी केली आहे, मला असं वाटतंय आता पोलिसांना माफ केलं पाहिजे, त्यांचा विषय सोडून दिला पाहिजे. तेव्हाच जितेंद्र आव्हाड म्हटले होते की तुम्ही पोलिसांना म्हणजे जे या गुन्हेगारांना मदत करत होते त्या पोलिसांना पाठीशी घालतात, याचा अर्थ तुम्ही एका हत्येला समर्थन करतात. डाऊट तिथूनच तयार झाला होता की सुरेश धस यांची भाषा बदलती कशी. दुसरा डाऊट तेव्हाही तयार झाला होता ज्यावेळी देवेंद्र फडणवीस हे बीडमध्ये आले, आष्टीमध्ये आले, त्यांची भाषणं बघितली आणि त्यानंतर तुमचा लहेजा बदलला होता. पण हाताशी कुठला पुरावा नव्हता आणि घडलंही असं काही नव्हतं की थेट सुरेश धस मॅनेज झालेत असं काही म्हणावं. पण आता तसं म्हटलं जातंय आणि कारणही तुम्हीच दिले. जर या भेटीमागे काहीही काळं नव्हतं तर मग ही भेट झाली हे तुम्ही स्वतःहून का सांगितलं नाही? आणि वरून तुम्ही म्हणतात की ही बातमी लीक कोणी केली? सुरेश धस मॅनेज होतात की नाही हा प्रश्न नंतरचा होता. पण अंजली दमानिया यांनी म्हटलं की मी सुरेश धस असतील त्या मोर्चात कधीही सहभागी झालं नाही, कारण मला माहिती आहे हा माणूस विश्वास ठेवण्यायोग्य नाहीये. पुढे जाऊन मनोज जरांगे यांनी विश्वासघातकी माणूस म्हणून तुमचा उल्लेख केला. आज मराठा समाज तुम्हाला सत्तर दिवसांमध्ये डोक्यावर घेतो. एवढंच नाही तर पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीला तुमचा एक वेगळा मराठा समाजाने पॅटर्न तयार केला असता. पण खाली सत्तर दिवसांमध्ये सुरेश धस तुम्ही जेवढं पेरलं त्यावरती पाणी फेरलंय. आजच्या घडीला सुरेश धस यांच्यावर प्रश्न उपस्थित करावे तितके कमी आहेत. पण धनंजय मुंडे जे कायम पत्रकार परिषद घेऊन सांगतात की मी या कुठल्याही आरोपांमध्ये नाहीच आहे, माझा या हत्येशी काही संबंध नाहीये, मी कोणत्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाहीये, कर नाही त्याला डर कशाला असावी. धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला डर होतीच म्हणून सुरेश धस आणि तुमच्या या आतल्या भेटीगाठी सुरू होत्या का असा प्रश्न तयार होतोय. सरळ सरळ सांगायचं तर सत्तर दिवस मराठा समाज वेड्यात निघाला. संतोष देशमुख यांचे भाऊ, यांचे बंधू धनंजय देशमुख डोळे झाकून सुरेश धस यांच्यावर विश्वास ठेवत होते. पण एक हातचा राखूनही धनंजय देशमुख होते की त्यांनी मनोज जरांगेंचा हात सोडला नव्हता. मनोज जरांगे या व्यक्तीला काय म्हणावं हा नंतरचा भाग आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा बाबतचा मुद्दा, त्यांचे उपोषण मिळत असलेल्या तारखांवर तारखा, पण अजूनही हा माणूस अख्खा मुख्यमंत्री आपल्याकडे येऊन गेला तरी सुद्धा मॅनेज झालेला नाही, हे महत्वाचं आहे. मनोज जरांगे यांनी सुरेश धस यांना जे सांगायचंय ते सांगितले, ज्या भाषेत बोलायचंय ते बोललेत, पण सुरेश धस हे जे त्यांचे स्टेटमेंट करतायत ते स्टेटमेंट सातत्यानं बदलतायत. सुरुवातीला ते ते मान्यच करत नव्हते की आपण धनंजय मुंडेंना भेटलो. जेव्हा पत्रकार लोक बावनकुळेंच्या घरी काय काय घडले हे सविस्तर सांगतात तेव्हा म्हणतात भेटलो, घडीत म्हणतात योगायोगाने भेटलो, घडीत म्हणतात जेवणाला बोलवलं होतं म्हणून भेटलो, घडीत म्हणतात अर्धाच तास भेटलो. या सगळ्या गोष्टी सांगतात सुरेश धस साहेब कुठेतरी तुम्ही चुकलात नक्की. नेटकरी तर असंही म्हटले की आज खऱ्या अर्थाने संतोष देशमुख यांची दुसऱ्यांदा हत्या झाली आहे.
आपल्याला कधीही कळणार नाही असं हे राजकारण आहे. अगोदर असं वाटत होतं की सुरेश धस इतके फ्री हँड खेळतायत, याचा अर्थ मग फडणवीस किंवा भाजप सरकार सुरेश धस यांना धनंजय मुंडेंच्या विरोधात वापरतंय आणि वाप वापरत असेल तर वापरू द्या. पण आपण आणखी एक अंदाज व्यक्त केला होता, त्यावेळी तो हलक्यात घेतला की सुरेश धस यांची मराठा समाजामध्ये रिप्लेसमेंट किंवा मराठा समाजासाठी उचललेला आवाज ही जरांगेंच्या जागी रिप्लेसमेंट करण्याचा प्रयत्न आहे. त्यावेळी लोकांना ते थोडंसं खोटं वाटलं होतं, पण मी त्यावेळी म्हटलं होतं की या सगळ्या गोष्टींमध्ये जरांगेंना साईडलाईन करण्यासाठी हे केलं जातं. लक्षात घेतलं, जरांगेंचं पंचवीस जानेवारीला झालेलं उपोषण मागे पडलं, ते उपोषण बातम्यांमध्ये राहिलं नाही, टाईमलाईनवर राहिलं नाही, चर्चा घडली नाही, कारण ती जागा सुरेश धस त्यावेळेसाठी व्यापत होते. मात्र आता पुन्हा एकदा जरांगे केंद्रस्थानी आलेत. आत्ताच्या या सगळ्या घटना सांगतायत की सुरेश धस यांनी सत्तर दिवस जे पेरलं त्यातून अंकुर फुटण्या अगोदरच ती सगळी पेरणी जळून खाक झाली. लोकांनी विश्वास ठेवायचा तर कशावर ठेवायचा हा प्रश्न आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात भेट झाली आणि भेटीत आपण म्हणतोय तसं काही घडलेलं जरी नसलं, सेटलमेंट झाली नसली, ते मॅनेज झालेले नसले तरी ते झाकणं, जेणेकरून तुम्ही बीडमधलं सगळंच उघडं पाडलंय आणि ज्यावेळी तुमची वेळ येते तेव्हा तुम्ही ते झाकणं संशय निर्माण करणारी. या सगळ्या घटनाक्रमांवरती तुमचं काय म्हणणं आहे? खरोखर मराठा समाज वेड्यात निघाला का? धनंजय देशमुख यांचे मूळ आरोपी जे आहेत ते झाकले जातील आणि दुसराच कुणीतरी आरोपी उभा केला जाईल का? अनेक प्रश्न राजकारणाने उभे केलेत आणि भाजप खरोखर धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं काम करत होतं का? गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या अनेक प्रश्नांवरती प्रश्न तयार झालेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. मुद्दा विषय पटला असेल तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र.